नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज आहे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गतच माहिती आणि ही माहिती काय आहे तर ऑक्टोबरचा हप्ता या महिन्यामध्ये या आठवड्यामध्येच मिळणार आहे का, तर या संदर्भामध्येच मी आज बोलणार आहे. तर अजून तरी सरकारकडून ह्याच्यावर कुठलीही अपडेट आलेली नाही. ज्यावेळेस अपडेट येणार आहे त्यावेळेस मी देणार आहे, कारण जेव्हाही आपल्याला हप्त्याचं वितरण होतं त्यावेळेस अगोदर जी आर येतो, त्याच्यानंतर mahila Bal Kalyan विभागाकडून अपडेट येते आणि त्याच्यानंतर आपल्याला वितरण चालू होतं. त्यामुळे ज्या काही अफवा पसरवलेल्या आहेत की या योजनेच्या अंतर्गत आठवड्यामध्ये हप्ता येणार आहे तुम्हाला किंवा वितरण होणार आहे, तर नक्कीच अजून तरी कुठली अपडेट आलेली नाही. आल्यावर मी तुम्हाला देणारच आहे. पण ई केवायसी संदर्भामध्ये मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे की ई केवायसीला सध्या स्थगिती देण्यात आलेली आहे का, तर त्या संदर्भात मी व्हिडिओ शेअर केला आहे. त्याची लिंक मी खाली दिली आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही अवश्य पहा. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी आपल्या ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात माहिती दिलेलीच आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ पहा जो खाली लिंक दिली आहे. तर तुम्हाला ई केवायसी करायची आहे का, ई केवायसी करायची नाही का, ई केवायसीला सरकारकडून स्थगिती देण्यात आलेली आहे का, आणि जर स्थगिती आली तर ती काय येऊ शकते, या संदर्भात मी त्या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ पहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करू शकता आणि शेअरही करू शकता. धन्यवाद.